नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये आपल्याला गुलाबी बोंडाळीचा प्रादुर्भाव, पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव जितक्या जास्त प्रमाणात बघायला मिळतो तितक्याच जास्त प्रमाणात यावर्षी पावसाचे प्रमाण जास्त असल्यामुळे बोंडसडचा प्रादुर्भाव देखील आपल्याला खूप जास्त प्रमाणात बघायला मिळणार आहे. तर आपल्याला स्पेसिफिक म्हणजे जे आपल्याला बोंडसडवर नियंत्रण देईल तेच बुरशीनाशक वापरणं गरजेचे आहे. त्याच्यासाठी आपल्याला दोन बुरशीनाशक सांगतो, त्यापैकी कुठल्याही बुरशीनाशकाचा जर आपण वापर केला तर निश्चितच जी बोंडसड होणार आहे तिचा प्रादुर्भाव कमी झालेला आपल्याला बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आपण यामध्ये blue copper 40 gram plus streptocycline 2 gram प्रतिपंप वापरून बोंडसडवर नियंत्रण मिळवू शकता किंवा तुम्ही ट्युबिकॉनाझॉल घटक असणारं कोणतंही बुरशीनाशक घेऊ शकता. ट्युबिकॉनाझॉल त्यामध्ये घटक पाहिजे, निश्चितच बोंडसडवर नियंत्रण तुम्हाला त्यापासून देखील मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.